महापालिका निवडणुकांमध्ये दोन्ही राष्ट्रवादीची धुळधाण उडाली. त्यामुळे आगामी जिल्हा परिषद निवडणुकांसाठी दोन्ही राष्ट्रवादींनी शक्यतो एकत्र येऊन जिथे शक्य तिथे एकाच चिन्हावर निवडणूक इथपर्यंत गोष्टी ठरवल्या. सोलापुरात राष्ट्रवादीच्या या एकत्रीकरणाची पहिली वीट रचली गेली. अभिजित पाटील यांच्या नेतृत्वात घड्याळ आणि तुतारीचे उमेदवार एकत्र लढतायत. सोलापुरात अभिजित पाटील यांनी जुळवलेल्या समीकरणाचा आम्ही खास आढावा घेतला.
सोलापुरात घड्याळ तुतारीचं समीकरण जुळलं. दोन्ही राष्ट्रवादींची सूत्र अभिजित पाटलांच्या हाती. भाजप नेत्यांना घरी बसवण्याचा पाटलांचा दावा.
अजितदादा पवारांच्या राष्ट्रवादीबरोबर आमची शरदचंद्र पवार साहेबांची तुतारी या दोन्ही पक्षाचं एकत्रित आम्ही आघाडी करून निवडणूक लढतोय. माझ्या समोर असलेले दोन्ही प्रस्थापित नेते त्या ठिकाणी त्यांना त्या ठिकाणी घरी बसवायचे. ते
तुतारीवरती लढला आणि घड्याळाचा तिरस्कार केला, तीच तुतारी आज मोडून खिशात घातली.
लोकसभा निवडणुकीत भाजपचा प्रचार, विधानसभेला Sharad Pawar आंच्या तुतारी चिन्हावर म्हाडा मतदारसंघाचे आमदार. नगरपालिका निवडणुकीत केवळ बारा उमेदवार देत भाजपला अप्रत्यक्ष पाठिंबा आणि आता जिल्हा परिषदेच्या निवडणुकीसाठी घड्याळ हाती घेणार. सोलापुरात Sharad Pawar गटाचे नेते अभिजित पाटील यांनी गेल्या तीन वर्षात घेतलेल्या वेगवेगळ्या भूमिकांमुळे सध्या चांगलेच ते चर्चेत आलेत. आगामी जिल्हा परिषद निवडणुकीसाठी अभिजित पाटलांनी दोन्ही राष्ट्रवादींना एकत्र करण्याचा चंग बांधलाय. काही दिवसांपूर्वीच अभिजित पाटलांनी पुण्यात अजित पवारांची भेट घेतली. माढा आणि पंढरपूर तालुक्यात दोन्ही राष्ट्रवादी घड्याळाच्या चिन्हावर लढणार असल्याचं अभिजित पाटलांनी सांगितलंय.
माझ्या मतदारसंघातील तसेच पंढरपूर तालुक्यातील आठ जागा आणि माढा मतदारसंघातील माझ्या असणाऱ्या पाच आणि कुर्डू सहा अशा सगळ्या ठिकाणी आम्ही अजितदादा पवारांच्या राष्ट्रवादीबरोबर आमची शरदचंद्र पवार साहेबांची तुतारी या दोन्ही पक्षाचं एकत्रित आम्ही आघाडी करून निवडणूक लढतोय आणि सर्व ठिकाणी त्या ठिकाणी स्वच्छ, चांगले आणि कर्तबगार असणारे त्या ठिकाणी उमेदवार आणि त्यातल्या त्यात विशेषतः तरुणांना आणि माझ्या मायमाऊलींना त्या ठिकाणी आम्ही संधी देतोय.
सोलापूर जिल्ह्यात ज्यांना तुतारीवर लढायचंय त्यांनी तुतारीचा आणि ज्यांना घड्याळावर लढायचंय त्यांना घड्याळाचा एबी फॉर्म दिला जाणार आहे. महापालिका निवडणुकीत दोन्ही राष्ट्रवादींची धुळधाण उडाली आहे. त्यानंतर सोलापुरात तरी राष्ट्रवादी वाचवण्याच्या दृष्टीनं हालचाली सुरू झाल्या आहेत. दरम्यान घड्याळ आणि तुतारीचं समीकरण जुळल्यानंतर अभिजित पाटलांनी सोलापुरातील भाजपच्या प्रस्थापित नेत्यांना घरी बसवण्याचा दावा केलाय.
येणं नाही, त्या ठिकाणी सगळी निवडणूक ही स्वतःसाठी त्या ठिकाणी चालू आहे. आणि मग आपण एका बाजूनं बघितलं तर माझ्या मतदारसंघामध्ये सगळ्या जागा त्या ठिकाणी आम्ही पंढरपूर तालुका आणि माढ्यामध्ये त्या ठिकाणी एक हाती घेऊ. आणि कारण ही जी सगळी लोकं आता एकत्र आलीत ही सगळी विधानसभेला होती तरी देखील तीस हजार सहाशे मतांनी निवडून आलोय.
नाही, माझ्या समोर असलेले दोन्ही प्रस्थापित नेते त्या ठिकाणी त्यांना त्या ठिकाणी घरी बसवायचे, त्यांच्या विरोधात आमची सर्व आघाडी आहे.
एकीकडे अभिजित पाटील भाजपच्या प्रस्थापितांना घरी बसवण्याचा चंग बांधतायत, दुसरीकडे अजित पवार गटातील नेत्यांमध्ये मात्र नाराजीचं वातावरण आहे. अजित पवारांनी सोलापूरचा कारभार अभिजित पाटलांच्या हाती सोपवल्याचं म्हटलं जात आहे. त्यामुळे कल्याण काळे, गणेश पाटील यांच्यासारखे नेते नाराज झालेत. त्यातच अभिजित पाटलांनी गेल्या निवडणुकांमध्ये सतत बदललेली भूमिका पाहता अजित पवार गटाचे नेते त्यांच्यासोबत उभं राहणं थोडं अवघडच दिसतंय.
खरं म्हणजे केंद्रामध्ये, राज्यामध्ये, जिल्ह्यामध्ये, महापालिका असेल, नगरपालिका असेल, या प्रत्येक ठिकाणी भारतीय जनता पार्टी प्रत्यक्ष शतप्रतिशत मध्ये ताकदीने विजय झालेला आहे. आज विरोधक म्हणत आहेत की येणाऱ्या या पंचायत समिती जिल्हा परिषदच्या इलेक्शनमध्ये या ठिकाणी विरो-, भाजपला किंवा विरोधकाला धूळ चारू, परंतु आपल्या माध्यमातून त्यांना मला आवाहन करायचं आहे की जी विधानसभा आपण तुतारीवरती लढला आणि घड्याळाचा तिरस्कार केला, तीच तुतारी आज मोडून खिशात घातली आणि घड्याळ हे तुम्ही खांद्यावरती घेऊन आज विरोधकांना धूळ चारण्याची भाषा करत आहात.
भाजपनं पंढरपुरात आमदार समाधान आवताडे आणि प्रशांत परिचारक यांच्या माध्यमातून सर्वच ठिकाणी उमेदवार उभे केले. काही ठिकाणी प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षरित्या अनेकांची मदत घेतली. तर माढा मतदारसंघात माजी आमदार बबनराव शिंदे यांचे पुत्र रणजित शिंदे देखील अभिजित पाटलांविरोधात उभे ठाकले. अशा परिस्थितीत भाजप नेत्यांना घरी बसवण्याचा दावा करणाऱ्या अभिजित पाटलांना कितपत यश मिळणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. Sanket Kulkarni, N D T V Marathi, Pandharpur.